चला सर्वांना नमस्कार. आज आपण या ठिकाणी भेटूयात. निमित्त आहे अतिशय सुंदर असा विषय या ठिकाणी आज मी घेऊन आलेलो आहे आणि तो विषय आहे, आज आपल्या या समाजामध्ये आपण जगत असताना, वावरत असताना अतिशय दयनीय परिस्थिती, अशी विपर अतिशय विपरीत अशी परिस्थिती आपण सर्वजण बघतो आहोत. आणि मग ज्या वेळेला आपण याच्या खोलामध्ये जातो, कुठंतरी एकांतामध्ये विचार करतो आणि विचार केल्याच्या नंतर आपल्याला जाणवतं या सर्व दुःखाचं मूळ काय असावं. आणि या दुःखाच्या मुळाशी गेल्याच्या नंतर खऱ्या अर्थानं आपले हे जे दुःख आहे, दयनीय अवस्था आहे, जी संकट आहे, याच्यावरती कुठेतरी आपल्याला मार्ग सापडेल का? परंतु ज्या वेळेला याच्या खोलामध्ये विचार करत असताना आपण बघितलं, आजच्या या धावपळीच्या दुनियेमध्ये, या युगामध्ये माणसाचा जो अति हव्यास आहे, अति आकांक्षा आहे आणि त्यामुळे माणूस ऊर फुटेपर्यंत या ठिकाणी पळतो आहे. त्याला थांबायचं कुठे, आपलं आत्मावलोकन करायचं कसं, आपण करतोय काय, आपण काय केलं पाहिजे, पैसा हे आपल्याला सुख देईल का, किंवा आपल्याला खरा जो आनंद आहे, आत्मिक जे सुख आहे, जे समाधान आहे, कौटुंबिक जे सुख आहे, समाधान आहे, ते कशामध्ये सापडेल, याचा विचार करण्याची देखील उष्णत आपण म्हणूया माणसाकडे राहिलेली नाही आहे. अतिशय प्रचंड वेगाने धावतो आहे, पळतो आहे आणि मग त्यातून रोज आपल्या समोर वेगवेगळ्या दुःखद अशा घटना, दुःखद अशा बातम्या आपण आज बघतोच आहे. बंधूंना, मित्रांनो, खऱ्या अर्थानं जर बघितलं तर याच्यावरती जे एक मार्ग आहे तो मार्ग असा आहे, आपल्याला प्रत्येकाला हे आपलं जे धावतं चक्र आहे, हा जो वेग आहे, त्याला कुठेतरी आपल्याला थांबवावं लागेल, त्याला कुठेतरी गतिरोधक आपल्याला आपल्या जीवनामध्ये टाकून घ्यावे लागतील. कारण गाडी जर नुसती सुसाटच जर वेगानं पळत राहिली तर घटना घडण्याच्या चान्सेस खूप असतात आणि तसं आपल्या जीवनामध्ये सध्या होत आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये गतिरोधक टाकणं आपल्याला फार गरजेचं आहे. आणि मग ते गतिरोधक कोणते असतील तर जे मनाची जी ध्यानधारणा आहे, मनावरती जे कंट्रोलिंग आहे, हे आपल्या अपेक्षा आहेत, आकांक्षा आहेत, उच्च उच्च अशी मोठी स्वप्न आहेत, याचा कुठेतरी ताळमेळ आपल्याला बघावा लागेल. आणि तेव्हा कुठेतरी खऱ्या अर्थानं आपणही सुखाने समाधानाने जगू शकतो, आपण आपल्या कुटुंबामध्येही आनंद देऊ शकतो आणि एक मांगल्याचं जिनं खऱ्या अर्थानं सर्व समाज जगू शकतो. म्हणून आपलं हे जे मन आहे, या मनावरती कंट्रोलिंग करणं, या मनाशी आपण संवाद साधणं, त्याचे जे आपल्याशी चाललेले जे चलबिचल आहे, आपल्याशीच तो कसा खेळतो आहे. आपल्याला एकदम शांत असून देखील आपण बेचैन असतो. मनातून काहीतरी हरवल्यासारखं वाटतं, एकदम दुःख निराश वाटते, भविष्याची चिंता आपल्याला सर्व काही आपल्याकडे असून नेहमी सतावते आणि मग त्यातून डिप्रेशन, एन्झायटी आणि हार्ट अटॅक सारखे अतिशय गंभीर असे आजार या ठिकाणी आपणाला होतात आणि आपण आयुष्यातून उठल्या जातो. खऱ्या अर्थानं आपण जाणणं गरजेचं आहे, या विश्वामध्ये, या धरतीमध्ये, या प्रकृतीमध्ये, या ब्रह्मामध्ये आपला जन्म कशासाठी आहे. आपण केवळ एक प्राणी मात्र आहोत आणि हे प्राणी मात्र असताना आपला अहंकार एवढा टोकाचा बनत चालला आहे की आपण सर्व दुनियेला, सर्व प्रकृतीला या ठिकाणी कवेत घेऊ पाहतो आहे आणि त्याचाच साईड इफेक्ट म्हणून आज आपण हे डिप्रेशन, दुःख, आपली ही जी दयनीय अवस्था आहे, बेचैन आहोत आपण. कुणी या ठिकाणी चैनीने आपल्याला दिसत नाही, कारण प्रत्येक प्रत्येकामध्ये स्पर्धा करायला लागलेला आहे. मग तो गावाकडचा असू द्या, खेड्यातला असू द्या, शहरातला असू द्या, मोठ्या स्मार्ट सिटी मधला असू द्या, प्रत्येकाच्या त्याच्या त्याच्या लेवलचं कंपॅरिझन वेगळं झालेलं आहे आणि प्रत्येक जण आपल्याला बेचैन या ठिकाणी दिसतो आहे. म्हणून बंधूंनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आणि आपल्या या Priya Educationच्या माध्यमातून आपल्याला एक संदेश मी या ठिकाणी देऊ इच्छितो. प्रत्येकानं प्रत्येकाचं आत्मावलोकन करणं, हे जे ब्रह्म आहे, हे विश्व आहे, या प्रकृतीच्या नियमामध्ये आपणा स्वतःला बांधून घेणं, आपला अहंकार कसा कमी करता येईल त्याच्यावरती विजय मिळवणं आणि आपल्या मनाशी आपण एकमत असणं, त्याच्यावरती कमांड मिळवणं, वेगवेगळ्या माध्यमातून ध्यानधारणा असेल, सकाळी व्यायाम असतील, शारीरिक व्यायाम असतील, कारण तन आणि मन जर तुमचं तंदुरुस्त असेल तर तुम्ही या विश्वामध्ये सर्वात सुखी आणि आनंदी प्राणी होऊ शकता. हे या ठिकाणी सत्य आहे. म्हणून एवढाच एक संदेश या ठिकाणी मी आपणाला देतो. आपल्याला जीवनामध्ये या ज्या सिमेंटाच्या ज्या मोठमोठ्या इमारती आणि मोठी मोठी बंगले तयार आपण करतो आहोत, खरी वनराई आपण या ठिकाणी नष्ट करतो आहोत, जी आपल्या पंखामध्ये बळ देईल, जे खऱ्या अर्थानं आपल्याला शंभरीचं आयुष्य देईल, ती आपण नष्ट करू पाहतो आहे. आणि एका वेगळ्या रेसमध्ये, एका वेगळ्या स्पर्धेमध्ये आपण प्रत्येक जण धावतो आहे. खऱ्या अर्थानं बघितलं तर आपण जागतिक अहवालही या ठिकाणी वारंवार समोर येत आहेत. जगासमोर खऱ्या अर्थानं फार मोठा आज हे जो पर्यावरणीय प्रॉब्लेम्स आहेत हे अतिशय फार मोठ्या प्रमाणामध्ये आहेत.
आणि ते खऱ्या अर्थानं आज जे टॉपची लोक आहेत, जे टॉप कॅटेगरीतली चांगली लोक आहेत, ज्यांनी हे विश्व काय आहे, हे धरती काय आहे, सर्व खऱ्या अर्थाने उकळून प्यायले आहेत, तेही लोक आत्मिक सुख आणि आत्मिक समाधान हे शोधण्यासाठी पुन्हा कुठेतरी आत्मावलोकन त्यांचं करतायत. म्हणून आपल्याकडे वेळ आहे. आपण गावातला असोत, खेड्यातला असोत, प्रत्येकानं कर्म शंभर टक्के करायचं आहे, हंड्रेड पर्सेंट. परंतु ज्याच्यामध्ये आपल्याला उपजत आनंद आहे, ज्या गोष्टीमध्ये आपल्याला शांतता आणि आपलं मन रमतं, वेळ कसा जातो, कुठे जातो आपल्याला कळतही नाही, आणि ते काम केल्याच्या नंतर आपल्याला आणखी त्याच्यामध्ये ऊर्जा वाटते, आनंद वाटतो. ह्या कामामध्ये प्रत्येकाने झोकून देणं हे खऱ्या अर्थानं जीवनाचं सार आहे. जीवनामध्ये छोटं मोठं हे कोणतंच काम नाही, काम हे काम असतं आणि कामामध्ये राम शोधणं हा खऱ्या अर्थानं जीवनाचा मथितार्थ असतो. म्हणून ह्या मार्गानं, या ध्येयानं, या उद्देशानं आपण आपल्या जीवनामध्ये जाऊ. आपल्या जीवनाचं आपण नंदनवन करूया, आपल्या कुटुंबाचं आपण नंदनवन करूया. आणि खऱ्या अर्थानं हे अनमोल असं शरीर, अनमोल असा देह भेटलेला आहे, याच्यामध्ये आपण दुःख विरहित होऊन खऱ्या अर्थानं मोक्षाकडे जाऊ. मोक्ष प्राप्तीचा मार्ग, जीवनातील मोक्ष प्राप्ती म्हणजे दुसरं काही नसून तुम्ही दुःख विरहित जीवन जगणं, तुमच्या जीवनातले दुःख नाहीसे होणं, तो तुमच्या खऱ्या अर्थानं जीवनाचा मोक्ष असतो. जे चैतन्य आहे, जी चेतना तुमच्यामध्ये आहे, एक प्राणी मात्रापेक्षा आपल्यामध्ये उच्च दर्जाची चेतना आहे आणि त्या चेतनेला आपण आपल्या जीवनामध्ये जगत असताना आणखी वरती नेणं आणि मोक्षापर्यंत जाणं, हे चेतनेची जाणीव नेणीव आपल्याला होणं हा खऱ्या अर्थानं जीवनाचा मथितार्थ आहे. तो आपण समजून घेऊ एवढी या ठिकाणी विनंती करतो आणि मी थांबतो. धन्यवाद.